मॅगी कोणला गेली?
ही मॅगी नाही.
मग?
ही माझ्या पिल्लूला दुपारी बघा, सकाळी लवकर केलेली.
बुर्जी.
अंडा बुर्जी राहिलेली, त्याच्यात ठेवले मी झाकून. त्याच्यानंतर इथे आहे मस्त आपला, आहा. कुठला भाव आहे सांगा?
एकरू.
हा, आता कसं बोललं, एकरू. हा एकरू आहे आणि हा टाडान.
पाकट.
तर चला मंडळी, बुधवार स्पेशल थाली इथे रेडी आहे. आगरी पद्धतीत मस्त इथे बघा, मस्त जेवण केलेलं आहे मी इथे. इथे आहे पाखट, इथे आहे कोलबी, इथे आहे एकरू मासा आणि मस्त गरमागरम असा भात. तर चला सर्वजण या जेवायला.
Away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you hurt. I know you hurt. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, आज आहे 29 ऑक्टोबर, बुधवार आणि बुधवार स्पेशल ओली बघा काय आणलेलं आहे मस्त सर्व पुन्हा एकदा मिक्स मावरा. हे तर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ बघतायच आपल्या, तर सुद्धा आपल्याला नंतर व्यवस्थित दाखवेन. त्याच्या पहिला बघा, मला तयारी करायची आहे ती म्हणजे माझ्या पिल्लूसाठी टिफिनची. पिल्लू गेला, अंशू गेला कॉलेजला. तर मी इकडे आहेत ना मस्त, एवढी अंडी नाही, याच्यातली घेणार आहे चार अंडी आणि अंडा भुर्जी करायची आहे मस्त. तर सगळ्यात पहिला मी आता टिफिन रेडी करून घेईन. हे बघा, पीठ वगैरे मळून झालेलं आहे आपला. तर मंडळी, मी आता आहे ना सर्व पहिला अंशूचा टिफिन करते क्लिअर. हे मच्छी नंतर करायची आपल्याला. तर चला, आज आपण छोटासा ब्लॉग करूया मस्त. बुधवार स्पेशल आहे, तर बुधवार कसं नॉनव्हेज असते ना, तर विचार केला आज ब्लॉग शूट करूया, कारण की तुम्हाला सर्वांना जास्त नॉनव्हेज बघायला आवडते, व्हेज कोणाला आवडत नाही, बरोबर ना? बरोबर का नाही मंडळी? कोणा कोणाला व्हेज आणि नॉनव्हेज आवडते मला कमेंट करा.
नॉनव्हेज.
आणि माझ्यासारखा कोण जास्त मावरा खाणार आहे त्यांनी पहिला कमेंट करा.
माझा फेवरेट आहे.
हा, हे बघा, हे कोणाला जास्त आवडते ना त्यांनी कमेंट करा. माझ्यासारखा मस्त नॉनव्हेज खायला पण मला आवडते. तर चला आता आपण आहे ना, मी सर्व पहिले टिफिन रेडी करते आणि आता ऑफिसला जातील, हे मी नंतरला करेन. तर तुम्हाला आता टिफिन वगैरे रेडी झाल्यानंतर भेटूया आपण, ओके? तर चला मंडळी, आता माझ्या मस्त इथे बघा भुर्जी झालेली आहे, अंडा भुर्जी. आणि बघू शकता तुम्ही, अंडा भुर्जी झालेली आहे अंशू टिफिनची. हे बघा, मस्त चपात्या पण गरमागरम रेडी आहेत मंडळी. तर चला आता पहिला टिफिन भरूया आपण अंशूचा. आता इथे चपाती आणि तर अंडा भुर्जी झालेलीच आहे. तर मी इथे ना सलाडसाठी त्याला टिफिनमध्ये आहे ना खाऊ वगैरे काय आवडत नाही, तर नेहमी त्याला असं सलाड आवडतो. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, दिवाळी संपली, सुट्टी संपली, आता कॉलेज चालू झाला आहे अंशूचा. तर चला इथे टिफिन मी रेडी केला आहे, आता भरून घेते मस्त. आणि असं तुम्हाला सेटअप माहिती आहे मी का करते, माझी शॉर्ट्स रील असते टिफिनची अंशूची आणि भरपूर जणांना आवडतात ताईसांना वगैरे, कमेंट पण चांगले छान छान येतात आपल्याला. अंशूसाठी आम्ही असे काकडी वगैरे आणूनच ठेवतो घरामध्ये, गाजर काकडी त्याला खूप जास्त आवडतात. तर चला पहिला टिफिन भरून घेऊया पटकन, नाहीतर आता टाईम होईल, ओपन येतील घ्यायला. चला नंतर बोलू आपण. तर चला मंडळी, आता अंशू टिफिन तर फायनली झालेला आहे, म्हणजे अंशू तर टिफिन नेला होणे. आता मला मच्छी साफ करायची आहे, पहिले ही कोलबी साफ करून घ्यायची आहे. मला ना मोबाईल पकडायला जमत नाही, आहे असं स्टँड, पण मला पण कंटाळा पण येते सारखा, कारण मच्छीचा वास पण मारते मोबाईलला. तर मी तुम्हाला दाखवते पहिला ही कोलबी आहे ना, ही नंतरला साफ करेन मी. इथे आहे हे काय याला बोलतात, पाखट. तर पाखट पण आणले होणे आणि इथे आणलेला आहे पोपट मासा आणि हा काहीतरी एकरू मासा आहे बोलले. तर मी तुम्हाला आज पोपट माशाची रेसिपी दाखवेन, रसा दाखवेन मस्त आणि एकदम भारी लागते मंडळी. तर ही रेसिपी आपण नंतर करूया. आता पाखट किंवा एकरू माशातला काहीतरी एक बनवते, असं पण मला अंशूला करायचंच आहे. तर चला बघूया आपण काय आज होते. तुम्हाला ही रेसिपी बघायची असेल तर आपला ब्लॉग नक्की कंटिन्यू बघत राहा. चला इकडे बघा मंडळी, मी आता आहे ना मस्त अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आहे ना ठेचून घेतली, एक टोमॅटो आणि आपला आगरी मसाला हे सर्व ॲड करून घेतलेलं आहे मंडळी मस्त. इथे बघू शकता तुम्ही. आता मी छान मिक्स पण करते. हे बघा, रेसिपी तर तुम्हाला दाखवली नाही, पण कोणी एवढी मच्छी आणली तर विचार केला कुठली करू कुठली करू समजत पण नव्हता. तर आता दुपारच्या जेवणासाठी आम्हाला मस्त मी आता हा बघा, हा हे एकरू मासा आहे वाटतं काहीतरी, तर मी आता हा घेते करायला आणि पाकड बघते फ्राय करते नंतर. तोपर्यंत हे बघा तुम्ही आता, हे बघा एकरू मासा आहे हा. आपण रस्सा करूया मस्त, स्वच्छ धुवून वगैरे घेतला मी. तर आत्तासाठी जेवणामध्ये मस्त एकरू मासा करूया मंडळी. बघा माझा आता हा लेफ्ट हँड आहे, लेफ्ट साईड. आपल्याला चला आता मीठ वगैरे सर्व टाकून घेतलेलं आहे आणि रस्सा आपल्याला वाढवायचा आहे अजून, कारण की हा अजून शिजून कमी होईल. इथे बघा, आणि माझा हा छोटूसा पातेला एकदम. तर आता हा तर झाला, आता मला हे करायचं आहे. तर पहिला आपण पाणी पण ॲड करूया, थोडीशी कोथिंबीर पण टाकते मी, अजून पाणी आपण ॲड करूया याच्यामध्ये. चला तर चला हे बघा मंडळी, मस्त रस्सा आपला रंग बघा कसा लाल आलेला आहे एकदम. आता आपण आहे ना ह्याला उकळी येतपर्यंत वाट बघूया. मस्त एकरू मासा आहे वाटते काहीतरी, मला नाव नाही माहिती, तर छान होईल. याच्यात आपल्याला चिंच वगैरे टाकायची आहे, तर नंतर अजून वेळ आहे खूप. आता हे चांगलं शिजू द्या मस्त, थोडीशी उकळी येऊ द्या, मग त्याच्यानंतर आपण चिंच ॲड करताना भेटूया डायरेक्ट मंडळी. चला तोपर्यंत मी भात वगैरे बनवते आणि सगळा पसारा आवरायचा आहे आता मला पटापट. चला इथे पसारा पडला बघा.
आता आपला इकडे मस्त एकरू माशाचा रस्सा झालेला आहे, हे तुम्हाला नंतर दाखवेन मी. आता ही आपण गॅस मस्त छान अशी बंद करूया आणि याला झाकण ठेवूया. आणि इकडे सेम रेसिपी तशीच आहे, जसं की सर्व त्याच्यामध्ये ॲड केले आहेत मसाले, अद्रक लसूणची पेस्ट, टोमॅटो सर्व ह्याच्यामध्ये पण टाकून घेतले आहे, बघू शकता तुम्ही. आता मी छान असं मिक्स करून घेते. आणि ह्याच्यामध्ये पण आहे ना, आता सर्व रेडीच करते, पण संध्याकाळी कसा एक आपल्याला तुम्हाला रेसिपी पण दाखवते, तर मी हे सर्व बनवून घेते. इथे बघा. आता मी मस्त पाकटचा पण रस्सा करते बघा. हे बघा कशा, हे बघा कशी. तुम्हाला हे बघून काहीतरी आठवलं का? कमेंट करा. हे बघून आठवते का काहीतरी, ते मला कमेंट करा. तर चला, आपल्याला ह्याच्यात पण ना मस्त अशी थोडीशी हलकीशी अशी ग्रेव्ही करायची आहे, जशी आपण ही बनवलेली आहे अशीच आपल्याला ही पण करायची आहे. तर मी आता पाणी ॲड करते बघा पुन्हा एकदा. चला, पाणी ॲड करूया आपण. चला, हे बघा मंडळी, आता आपल्याला याच्यामध्ये पण ना मस्त पाणी ॲड करायचं आहे. आपण टाकूया, कारण की थोडंसं उकळून इतकाच रसा होईल जसं सेम. तर चला, आता इथे होते आपला पाकटचा रसा, हा पण तुम्हाला झाल्यानंतरच दाखवेन. आणि इथे झालेला आहे एकरूचा रसा. आणि समोर तुम्ही बघू शकताय हॅपी बर्थडे बायको, कारण की ओनी एवढ्या प्रेमाने आणले तर मी त्याला इथे ठेवलेलं आहे नाव. तर चला, दोन्ही रेसिपी, आता एक रेसिपी झालेली आहे, ही दुसरी पण होईल, सॉरी रेसिपी नाही, तर आपला एक रस्सा झालेला आहे, दुसरा पण होईल. आणि आता इथे आपला पाकटाचा रस्सा पण होणार आहे. तर काय झालं माहिती आहे का, ह्याच्यामध्ये आहेत ना आपल्याला भाजलं खोबरं ॲड करायचं आहे, कारण की पाकटाला आहे ना खोबरं टाकल्यावर ना असं मस्त छान असं मटणासारखी थोडीशी टेस्ट येते त्याला. तर मी इथे रेडी केलेलं आहे वाटण खोबऱ्याचं, बघू शकता भाजलेलं सुकं खोबरा. आणि माझा अंशू हा पण मासा खाणार नाही, हा पण कुठलाच नाही खात तो. त्यालाही तुम्हाला माहिती आहे सर्वांना कोलबी लागतेच अंशूला माझ्या. तर त्याला कशी लागते ते पण तुम्हाला दाखवते. लागते एकदम अशी, त्याला असं पूर्ण हे लागत नाही, म्हणजे ठेचलं वगैरे बिलकुल आवडत नाही, खात नाही मग तो. त्याला टोमॅटो वगैरे काही दिसला नाही पाहिजे ग्रेव्ही म्हणजे असं रसामध्ये, तर तो खातो आवडीने. इथे पेस्ट करून घेतलेली आहे अद्रक लसूण मिरची कोथिंबीर सर्व पेस्ट करून घेतलेली आहे आपण. इथे खोबरा आणि इथे कोलबी. तर कोलबी करतेच मी अंशूला. तर सर्वात पहिला आपण तुम्ही हे बघू शकताय, आता ह्याच्यामध्ये मी आपलं भाजलेलं सुकं खोबरं ॲड करते, 2 चम्मच. मस्त पाकटाला अशी टेस्ट येईल. आणि हा ह्याच्यामध्ये आहे ना मंडळी, मी चिंच पण ॲड केलेली आहे, हे बघू शकता काली काली आणि हे चिंच आहे. तर चला, तुम्हाला झाल्यानंतर दाखवते आपण. आणि इथे आपला हा रस्सा झालेला आहे. आता हे 2 रस्सा झाले. आता अंशूला कोलबी करायची आहे मला. आता मस्त पाकटाचा रस्सा पण झालेला आहे आपल्या इथे. आणि बघू शकता मस्त वाटण टाकल्यानंतर किती भारी झाले बघा. आता आपण ही पण गॅस बंद करूया मस्त. आणि ह्याच्यावर पण मस्त असा झाकण देऊ. चला, आता दोन्ही रशे इथे रेडी आहेत. आता आपल्याला करायचे कोळंबी माझ्या पिल्लूसाठी. आता मी इकडे आहे ना कोळंबी पण ठेवलेली आहे माझ्या अंशूसाठी. मस्त आहे कोळंबी त्याला लागते. तर ह्याच्यामध्ये बटाटा सांगितले ओला. अंशूला कोळंबीमध्ये बटाटा आवडतो, तर हिला टाईम लागेल. तर आता मी जरा बसते. चला, बाकीचं सर्व जेवण झाकून ठेवलेलं आहे मी इथे, झाकण देऊन ठेवलेलं आहे, इथे बघू शकताय. आपले पाखट आणि एकरू माशाचा रस्सा रेडी आहे. आता हा कोलबीचा अंशूसाठी आणि अंशू कॉलेजला गेला आहे. तर चला, आता हा रस्सा झाल्यानंतर पण दाखवते. तर रस्सा ठेवलेला आहे मी. आणि मी ना जरा मला काय पाहिजे होतं, बटाटे संपल्यात घरामध्ये, तर ओला बटाटे सांगितले आणायला. तर आता ओ येतात घेऊन आणि लगेच जातील ते. तर तुम्हाला दाखवते मी, थांबा ओ आल्यानंतर. आता येतील बघा, मला गाडीचा आवाज आला टुक टुक. आता येतील बघा, 1, 2 and 3. 1. आले आले.
कांदा बटाटा.
कांदा बटाटा नाही, फक्त बटाटा. अरे कांदा बटाटावाला.
बटाटावाला आहे.
ये देखो बटाटा. मला बटाटा पाहिजे होता मंडळी. तर आता मी या रस्सामध्ये मस्त एक बटाटा कापून टाकते, ॲड करते. चला, हे बघा बटाटा.
निकिता, काय चालू आहे?
चला मंडळी, बघा दुपार झाली तरी किचन काय सुटत नाही आम्हाला. हा, असं टाइम संपते ना कुठून 12 वाजता, कुठून 12 कुठून कुठून 2 वाजतात ना, तर माहिती पण पडत नाही.
2 वाजता.
बघा मंडळी, आमचं टिफिन पासून सुरुवात होते माझी, तर तरी दुपारच्या जेवणापर्यंत. फक्त आज एवढंच आहे का, आज फक्त एवढंच आहे का, आज जरा ओली पदार्थ जास्त, मच्छी जास्त आणली, तर विचार केला चार आयटम आणले, पण मी विचार केला मी सगळा रस्साच करेन.
असं जेवणापर्यंत. चार आयटम.
तर मी रस्सा केला आहे, दाखवलं तुम्हाला, आपल्या व्हिडिओ बघितलंच तुम्ही व्हिडिओमध्ये. आता आमच्या इथे कोलबी होते रस्सा.
मस्त की मी आलो आता खायला.
हा, आणि हे आले ताव मारायला.
हा मग.
आणि मंडळी, अजून काय बोलणार तो विसरलो बघा तुमच्यामुळे. हा, माझ्या अंशूला एक वेगळा करायलाच लागते, तो दुसरा मच्छी नाही काय खात.
त्याला फक्त कोलबी.
हा, तर मला ना किचनवरचा पसारा पण नाही आवडत, तर मी एका साईडला पहिला भांडी वगैरे घासून घेतली पटापट.
कोळंबी.
आणि ओ आले बका बका जेवायला. बघा बरोबर भाजी भाजी असते ना मंडळी, भाजी का 2:30 वाजले तरी येणार नाही.
भूक लागली, भूक लागली.
आणि बाव असला ना मंडळी, बाव का कावल्यासारखं बरोबर वरती येतात लगेच.
भावाचा वास येतो ना म्हणा खाली ऑफिसमध्ये.
हा, बाव असल्यावर बरोबर येतात बघा, लगेच खायला येतात मंडळी.
हा.
तर बघा, आपल्याला ना एका ताईची कमेंट पण आली लगेच शॉर्ट्स व्हिडिओला की मी बोलली कुठल्या माशाची रेसिपी बघायला आवडेल, पोपट.
काय? कोलबीची. पोपट.
मी पोपटच काढलेला आणि पोपटचीच कमेंट आली.
संध्याकाळी पोपट.
तर पोपटचा रशाचा ब्लॉग, सॉरी, आपला रेसिपीचा नाही, पोपट्याचा रेसिपीचा ब्लॉग आपण अलग करूया.
पोपटाला उडवू आपण.
हा संध्याकाळपर्यंत कंटिन्यू करूया, कारण की हा असा मोठा होणार आहे.
मग
जरी मी रेसिपी नाही दाखवली पण बडबड केलेली आहे. काय केलेलं आहे?
चालेल ना, पण आपण रेसिपीचा वेगळा ठेवू.
हा
हा,
हा, रेसिपीचा पोपट मासा सेपरेट ठेवूया.
पोपटाला उडवू आपण.
मस्त पोपट मासा करूया.
उर पोपटा उर का ते उरा तोरा
जेवढा भाव करायला लागते ना तेवढा कचरा पण किती निघते.
उरून उरून दमशील, परत खाली येशील.
काय हा,
पोपटाला
एक ना एक दिवस दमणारच आहे तो बाबा.
दमणारच आहे तो.
एक ना एक दिवस दमणारच आहे. किती उडणार आहे पोपट? जास्त पोपट उडत नाही. दमून दमून आपल्या इथे येतं ना बसायला इथं.
आता नवीन नवीन हाऊस उरल उरल उरल.
हा.
मग दमल ना बेसल जागा.
नाही, इथंच इथं माझ्या लास्टला.
हा, हे बघ.
माझ्या खिडकीतच येऊन बसेल तो लास्टला, माहिती आहे ना तुम्हाला?
हो.
हा. आता जेवण होणार आहे मस्त. तुम्हाला तर सर्व दाखवेन मी, फक्त भात राहिला. सकाळपासून काय काय बनवलं तुम्ही बघितलं मला. आणि तुला चपाती बनवली, अंडा भुर्जी बनवली.
आणि ही अंडी मला ठेवली.
ती अंडी नाही.
मग?
अजून ठेवल्यात. ही दुसरी अंडी, हा ही एक अंडी ठेवल्यात, दुसरी अंडी पण ठेवल्यात ती त्याच्यात खाली दाखवा.
अंडी कुठं कुठं लपवले मी?
ठेवले जास्त आहेत ना मग ठेवले.
कोंबडी काय काय अंडी का हे अजून दिवाळी कापली नाही वाटते. कारिंदे, काकडी, गाजर, लिंबू, टमाटर.
चला मंडळी, असं असं किचन क्लीन केल्यानंतर मला जाम बरा वाटते. बघा, असं माझं, अरे हा. असं लॉक करायचं मंडळी, मस्त किचन क्लीन करायचं आणि आता मस्त आम्ही जेवू. हंशू बघा, हंशू येणार नाही लवकर. हंशू किती वाजता सांगावं?
अंशू येईल, 3 वाजता येईल.
हा, असा पण त्याला चपाती भरपूर दिले मी, तो जेवेल आणि आल्यानंतर जेवेल किंवा नाही जेवेल तर माहिती नाही. संध्याकाळी पण जेवतो कधी कधी, झोप आली असली तर नाही जेवत तो. तर तुम्हाला आता मी व्हिडिओ नंतरला कंटिन्यू करते. आपला कोलबीचा रस्सा होईल ना मस्त. हे बघा, बाव बाव, आज बावच बाव आहे ना.
2 दिवस भाजी खाली.
आणि एवढी कोलबी बघून तुम्ही विचार करत असणार की हंशू एकटा खातो, तर माझा हंशू कोलबी पण बिलकुल नाही खात.
सोमवार, मंगळवार.
एक कोलबी किंवा दोन कोलबी, बाकीचं त्याला रस्साच लागते ना हो. अंशू कुठलीच मच्छी, जास्त मच्छी मटण काय खात नाही माझा अंशू, त्याला काय आवडत नाही मंडळी. चला, माझा किचन तर झाला क्लीन. आता जरा आम्ही रेस्ट जरा बसतो 5-10 मिनिटं.
चकाचक.
किचन क्लीन आणि मला मस्त बरा वाटला.
अरे वा.
तर चला आता बसूया. दाखवू तुम्हाला असं दाखवू?
दाखव.
मी असं पण दाखवले तर तुम्हाला पण दाखवले. चला.
मला पण दाखव ना.
आणि
मला अजून जास्त भूक लागेल.
<laughs> ही मॅगी नाही.
मॅगी कोणला गेली? मग?
ही माझ्या पिल्लूला दुपारी बघा सकाळी लवकर गेलेली.
बुर्जी.
अंडा बुर्जी राहिलेली त्याच्यात ठेवले मी झाकून. त्याच्यानंतर इथे आहे मस्त आपला आहा. कुठला भाव आहे सांगा?
एकरू.
हा, आता कसं बोललं एकरू. हा एकरू आहे आणि हा टान.
पाकट.
पाकटचा रस्सा.
पाकट.
पाकट खायचा आज. आणि भात ना लोक गरम गरम आता.
हा?
भात नाही झाला आपला, भात बनवायचा आहे, करू पटकन.
भात घाल. अरे भातच नाही. हा, बिना भातच आहे.
भात एवढा आयटम चालू होते ना म्हणून भात नाही घातला. करायचा आहे.
भात तर पाहिजे, भाताशिवाय टेस्ट आहे का?
त्याला कसं भाताने उकडून उकडून खायला मजा येते.
पण पोपट नाही आता, पाकट आहे.
अरे हा. तर चला मंडळी, होची बडबड, माझी बडबड अशीच असते. तर मी आता मस्त भात ठेवते.
टाइमपास चालले आमचा, टाइमपास.
आता मी भात तांदूळ आणलेत का?
अरे वा, व्हेरी गुड.
हा? चला या.
चला.
चला, आता झाला का ठणठण गप्पा.
चला.
चला.
भात फोन करतो आता, आता रेडी.
चला मंडळी, आता बघा आमचं सर्व झालेलं आहे. आता आम्ही मस्त जेवायला बस, जेव्हा भेटू आहे तुम्हाला. ओके.
ओके.
चलो, बाय बाय.
बाय.
आता मस्त इथे जेवायला वाढलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मी जेवायला सुरुवात पण केली आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर इकडे बघा, इथे आहे पाकट.
पाकट.
पाकट माशाचा रस्सा, इथे आहे कोलबीचा रस्सा आणि इथे आहे एकरू माशाचा आणि इथे गरमागरम मस्त भात आणि कोलबीचा रस्सा. तर मंडळी, मस्त असं जेवण झालेलं आहे आपलं गरमागरम. तर या सर्वजण जेवायला आणि कोणाकोणाला माझी रेसिपी आवडते ते पण कमेंट करा मंडळी.
ब्लॉग मध्ये पण दाखव खाताना एक घास.
हा, ब्लॉगमध्ये दाखवते. मग अशी शॉर्ट्स व्हिडिओ दाखवला, तर मी आता ना पाकट खाते. हा, पाकट दाखवते बाबा, बघा दाखवते काजू कतरी बघा जे, ही बघा, ही बघा कशी काजू कतरी.
फ्रेश.
फ्रेश आहे मस्त.
मस्त कोपरखैरणे गावात फ्रेश मच्छी भेटते.
आमच्या गावामध्ये मस्त छान मच्छी भेटते, छान मच्छी.
कुठे जायची गरज नाही.
या मंडळी जेवायला. आज ओला नाही भरवत मी.
चला बाय.
2 3 असं असते बघा. आता आम्ही जेवण वगैरे झाला आणि मस्त जरा मिठ्ठा मिठ्ठा खातो मंडळी. या तुम्ही पण खायला. मस्त. आता आहे ना मंडळी, आता आहे ना हां.
मिठाईपेक्षा हे बरं. Sugar free.
गोड गोड जास्त खाण्यापेक्षा हे चांगला. तरी पण मला चॉकलेट आवडते. मला आणखी तर हे पण नाही खात. आणि हा मंडळी, मगाशी मगाशी व्हिडिओ व्हिडिओ आता चालू केली. मगाशी अंजू आला, जेव्हा आमचं जेवण झालं तेव्हा अंजू आलेला ना. तर येऊन बिचारा हात धुतला आणि झोपला, कारण की तो मगाशी तो बोलला, मम्मी मी चपात्या खायला पोट भरले माझा, तर मी आता ट्युशन देतो संध्याकाळी. तर बोलतो ट्युशनला जाताना जेवेल ना. तर तो ट्युशन असेल तेव्हा जाताना जेवणार आहे. तर आता झोपले, मस्त आराम करते आतमध्ये बिचारा माझा पिल्लू. तर चला आता आम्ही पण खाऊन वगैरे घेतो जरा मस्त गोड गोड आणि तुम्हाला डायरेक्ट कधी भेटू?
5 बजे.
यस. चला आता आम्ही पण आराम करू. आराम म्हणजे पहिले भांडी वगैरे घासू.
मग.
सावकाश झाले मंडळी. बघा मंडळी, झोपून नाही दिला हा झोपलेला. तेव्हा काम केलं थोडा वेळ, असं अंग टाकलेला मी जरा वेळ. आता अंशू ट्युशन आहे, जरा ट्युशनला सकाळची बॅग टिफिन आता येते बघा काढायला. बॅग करते. ठीक आहे तुला बॉटल नाही, पाणी नाही आता.
नाच.
ही बस उठून घे.
नको बाबा, ही कशाला?
ठेव.
दे दे सेफ्टी घे, तेच बाटलीची आठवण येईल तुला, घे.
घे. अरे आणि ठेव.
अरे घे ठेव.
काय ती खाली बॉटल मधून टाका ना पाणी.
विचार ये.
काय रे दोघांचं चालले पाणी पाणी पाणी.
त्याला पाणी देते बघा, चालला बघा ट्युशनला.
चल बाय बाय बेटा.
आता वाजले 7:30 आणि माझी दिवाबत्ती वगैरे सर्व करून झालेलं आहे आणि मस्त आता आंघोळ वगैरे झाली, फ्रेश वगैरे झाली, मस्त थोडा वेळ आराम पण केला, काम पण आवरून घेतला पहिला आणि आता जस्ट मस्त दिवाबत्ती वगैरे झाली. आज झाले 7:30 आणि हंशू गेला ट्युशनला, तर हंशू आता येईलच. तर चला आता मला तुमच्याबरोबर एक रेसिपी शेअर करायची, ती म्हणजे पोपट माशाची रेसिपी. तर बघूया आता ओवाल्यानंतरच करूया आपण. तर चला आता आपण भेटूया डायरेक्ट नंतरलाच, ओवाल्यानंतरलाच. चला बाय. आता आहे ना हंशू तर आला आहे ट्युशनवरून, तर त्याला भूक लागली आहे, तर त्याला जेवायला येते, कारण तो मगाशी पण जेवला नव्हता. तर त्याच्यासाठी गरम करत ठेवलेलं आहे इकडे मस्त मी. हे बघा कोलबीचा रस्सा गरम झाले आता इथे. हा बघा, गरम झाले मस्त. आणि त्याला कोलबीसोबत भात आवडतो, तर भात पण आता झालेला आहे आता. आणि इथे आहे ना तुम्हाला मी नंतरला पोपट माशाची रेसिपी करायची, तर सगळे रेडी केलेलं आहे साहित्य बघू शकताय. हे सर्व धुवूनच घेते मी. आणि टोमॅटो आणि इकडे आहे मस्त पोपट मासा. तर हे आपण नंतर कंटिन्यू करूया.
हे आपण नंतर सर्व बघूया. पहिला अंशला जेवण वाढतो. चला, आता अंशसाठी मी ना ताट वाढून घेतलं. त्याला एक चपाती पाहिजे आणि कोळंबीचा रस्सा घट्ट आणि गरमागरम भात. तर आता पहिला हंशूला जेवायला देते. हंशू, घे, चल उघड लवकर, ये लवकर. हे घे गोपाळ, गरम आहे गरम, जा जेव. बाय बाय. काय कशी आहे सांगा मला. गेला बाई येडा. चला म्हणजे अंशला जेवायला वाढलं. आता आपण ना ह्याची तयारी करूया. म्हणजे मला हे पहिला हे बघा, मी असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर पूर्णपणे याची माती वगैरे निघून जाते, खाली बसते इथे माती. तर अजून मी दोन पाण्यामध्ये धुवेन त्याला स्वच्छ आणि मग आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करूया. चला, आता ओ आले घरी आणि ह्यांचा मस्त जेवण वगैरे झाला. त्याला पहिला जेवायला दिला, कारण की आता याला टाइम पण लागेल. तर म्हणाले आम्ही विचार केला आपण ना पोपट माशाची जी रेसिपी आहे ना त्याचा ब्लॉग आपण अलग करूया, कारण की सकाळपासून मी ब्लॉग शूट केले, जरी आपण रेसिपी दाखवली नाही सकाळपासून, पण ना ब्लॉग मोठाच झाले. तर विचार करते तुम्ही आता हे बघून घ्या. हे बघा, इथे आहे ना पोपट मासा आहे, आपल्याला रसा करायचा आहे. अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर सर्व पेस्ट करायची आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, 1.5 टोमॅटो घेतलेला आहे आणि ते भाजलेला सुका खोबरा. तर मी आता करायला घेतलेली आहे ही रेसिपी चालू. तर तुम्हाला हे झाल्यानंतर दाखव मी पोपट माशाचा रस्सा. तर आता आपण ह्याची व्हिडिओ आहे ना आपण पुढची नवीन म्हणजे रेसिपीची दुसरी करूया. तर चला आता कंटिन्यू राहा आजचा ब्लॉग आणि एंड आपण शेवटला हे रस्सा झाल्यानंतरच करूया. Okay?
Okay.
Bye bye.
Bye bye.
तर आपला पोपट माशाचा रस्सा तर झालेलाच आहे इकडे आणि सकाळपासून आपला ब्लॉग मी आता कंटिन्यू केलेला होता, पण रेसिपीसाठी आपण अलग केला. तर तुम्हाला आजचा ब्लॉग म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, घरातल्या घरातच केला, ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आता काय, आता आणि मी जेवायचं आहे, अंशूचं जेवण झालेलं आहे आणि बाकीचं राहिलं दुपारचं जेवण आहे, तो मस्त गरम करू, पोपट मासा जेवू, पोपट मासा मस्त घेऊ आणि मस्त पोट भरून जेवू. तर चला आता हा ब्लॉग आपण एंड करूया. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा मंडळी, आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच काय करा, करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
लाईक
आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. Till then take care आणि bye bye and good night.